रस्त्यावर कचरा टाकल्यास होणार दंडात्मक कारवाई. जालना शहर महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड. जालना शहरातील नागरिकांनी रस्त्यावर ओला अथवा सुका कचरा टाकल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. आज दिनांक अठरा जून रोजी सायंकाळी सहा वाजता जालना महानगरपालिकेला आयुक्त संतोष खांडेकर यांच्या उपस्थितीत घनकचरा संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत यात प्रथम वेळेस पन्नास रुपये, त्यानंतरही सुधारणा न झाल्यास पाचशे रुपये दंडात्मक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती जालना शहर महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड यांनी आज दिनांक अठरा जून रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान दिली. भाजीपाला, फळ विक्रेते त्यांनी स्वतःची कचरापेटी ठेवावी व ती न ठेवल्यास त्यांच्यावरही रोख स्वरूपात दंड करण्यात येणार आहे. यासोबत रस्त्यावर थुंकणे, शौच करणे, लघवी केल्यास दंड करण्यात येणार आहे. व्यापाऱ्यांना एकेरी वापर कॅरीबॅगवर बंदी आहे. ही वापरल्यास पहिल्याच वेळेस पाच हजार, दुसऱ्या वेळेस दहा हजार तसेच तिसऱ्या वेळेस पंचवीस हजार रुपये दंड आकारण्यात येणार आहे. बांधकाम साहित्य रस्त्यावर टाकण्यावरही दंड करण्यात येणार असून सर्व नागरिक, व्यापाऱ्यांनी नियमांचं पालन करावं असं आवाहनही जालना शहर महानगरपालिकेचे उपायुक्त गायकवाड यांनी केलं आहे.
जालना शहरातील नागरिकांना काय आवाहन करणार?
अ, घनकचरा व्यवस्थापन अ, जो नियम आहे त्या अंतर्गत आपण जे लोक रस्त्यावरती कचरा टाकत आहेत त्यांच्यावरती आपण अ, दंडात्मक कारवाई करणार आहोत. त्या अनुषंगाने आपल्या ज्या काही दंडात्मक कारवाईचे जे अ, दर आहेत तर ते मी आपल्याला सांगू इच्छिते. जसं घराघरातून ओला व कचरा, ओला व सुका कचरा वेगवेगळं देणं हे अ, प्रत्येक अ, नागरिकाचं कर्तव्य आहे. त्यांनी जर तो दिला नाही तर आपण प्रथम वेळेस त्यांना पन्नास रुपये दंड करणार आहोत आणि दुसऱ्या वेळेस आणि तिसऱ्या वेळेस त्यांना पाचशे पाचशे रुपयाचा दंड होणार आहे. आणि अ, भाजीपाला, फळ विक्रेते व दुकानदार यांनी स्वतःची कचरापेटी ठेवली नाही, म्हणजे डस्टबिन जर त्यांनी ठेवली नाही आणि रस्त्यावर जर कचरा टाकला तर त्यांनासुद्धा सेम आपण पहिल्या वेळेस पन्नास रुपये दंड, दुसऱ्या वेळेस पाचशे आणि तिसऱ्या वेळेस पाचशे असं आपण दंडात्मक कारवाई करणार आहोत. रस्त्यावर जर एखाद्याने कचरा घाण टाकली तर त्याला एकशे ऐंशी रुपयाचा दंड आहे. सार्वजनिक ठिकाणी थुंकणे जर थुंकलं कोणी तर त्याला दीडशे रुपयाचा दंड आहे. आणि उघड्यावरती लघवी करण्यासाठी दोनशे रुपये आपण दंड आकारणार आहोत. उघड्यावरती शौच केल्यास त्याला पाचशे रुपये दंड आहे. आणि आपल्याकडे सिंगल यूज प्लॅस्टिक बर बंदी आहे आणि जर एखाद्या नागरिकांनी किंवा विक्रेत्यांनी जर तो प्लॅस्टिकच्या पिशवीचा जर वापर केला तर पहिल्या वेळेस त्याला आपण पाच हजाराचा दंड लावू शकतो, दुसऱ्या वेळेस आपण त्याला दहा हजार आणि तिसऱ्या वेळेस पंचवीस हजार आणि याकरिता जेलची पण आपल्याला याच्यात प्रोव्हिजन आहे. जर बांधकाम आणि म्हणजे ज्याला आपण कन्स्ट्रक्शन अँड डिमॉलिशन मटेरियल म्हणतो ते जर त्यांनी जर उघड्यावरती टाकलं तर त्यांना आपण पाचशे रुपयाचा दंड लावू शकतो आणि तेच जर मटेरियल नगरपालिकेकडे देत असतील तर चारशे रुपये ट्रिपप्रमाणे आपण ते उचलणार आहोत. आणि आपण शहरातील सेप्टिक टँक क्लीन करण्यासाठी आपली व्यवस्था आहे आणि याचा जर त्यांना लाभ घ्यायचा असेल तर दोन हजार पाचशे रुपये पर ट्रिप असा आपण त्यांना चार्ज करतो.
का नाव मॅडम आपलं?
मी नंदा यादवराव गायकवाड, उपायुक्त, महानगरपालिका, जालना शहर.